म्हणजे त्यांना मान्य आहे, मला मान्य नाही की. पण हे
पण तुम्ही जावा तिथून, त्याला मान्य असून तू बी जा.
कशा पाय जायचं, हे घर माझं बी आहे.
घर माझ्याचा घराचा कुठे विषय आहे, घराला लाव कुलूप पण जा.
तर हाय सगळ्यांना. तर बघा मित्रांनो, आज काय दिवसभर मला व्हिडिओ शूट करता आलं नाही. का करता आलं नाही? कारण मी की नाही आमच्या नंदाची खोली स्वच्छ करायला गेली होती आज, तिकडं राहायला जायचं म्हणून. तर आज दिवस माझा तिकडंच गेला सगळा. सगळं सामान वगैरे नेलं मी. एवढं काय न्यायचं नव्हतं कारण नंदाचं सगळं सामान तिथंच आहे. फक्त दळण वगैरे नीट करायचं होतं. तर दळण ती नीट केलं आणि पीठ दळून पण आणलं. आणि आता घरी आली बघा, शेणाची ती पाटी टाकली आणि आई पण कामावरून आले, त्या बाहेर बसले त्या. खरं तर मला जावं वाटत नाही बरं का, पण आईंनी इथनं जायला सांगितलं, नाही थांबायचं म्हणले त्या. पण बघू काय म्हणते ते आता त्या. त्यांना अजून एकदा मी विचारते, आई तुमचा हा फायनल निर्णय आहे का? काय झालं मित्रांनो, त्या दिवशी तसं भांडण केल्यामुळं आई म्हणल्या की तुम्ही इथं थांबायचंच नाही, तुमच्यामुळं उगाच घरात वातावरण बिघडायला लागले म्हणल्या, त्यामुळं तुम्ही इथं राहायचंच नाही म्हणल्या. बघू काय म्हणतात आता. बाहेर बसले ते सगळीजणं, आदित्य पण आलाय, भाऊजी पण आलेत गावावरनं. तर बाहेर बसलेत बघा सगळीजणं. आणि हे पण कामावरनं आलं. सकाळी ह्यांना डब्बा दिला करून. दोन तीन दिवस झालं मी डब्बा पण केला नव्हता ह्यांना. हातानेच त्यांनी जेवण घेत होतं किंवा जेवण पण एखाद्या वेळेस करत नव्हतं. वाईट वाटतं ते बघून, पण काय करायचं, मला पर्याय नव्हता काय. मग आज मी त्यांना डब्बा ते दिला करून, बोलली नाही मी काय, गाडीला अडकवला आणि ते गेलं बघा कामावर. आणि आता आले तर बोलले नाही तर काय नाही, तर चहासुद्धा नको म्हणलं करायला. आता बसलेत बघा बाहेर आईंपाशी जाऊन. काही मला तर का नाही. तर चला विचारू आपण आईंना. आता मला पण जायचं तिकडं, स्वयंपाक वगैरे करावं लागेल. अजून काय मी स्वयंपाक केला नाही. आईंना बोला येते पण आई काय घरातच थांबना त्या बघा. त्यांच्याजवळ गेला का आई लांब लांब पळायला लागले त्या. आता जाऊन बसले त्या बघा रस्त्यावर. आता मी पण तिकडंच जाते.
इकडं बसला होय. चहा प्यायचं नाही
मग
का हो?
काय करायचं, उन्हानं नको वाटतंय चहाचं बी.
बर, तुम्ही काय फायनल निर्णय घेतला?
मग काय करायचं, फायनल निर्णय नाही घ्यायचा तर काय घ्यायचं? तुमचं रोजचं एक एक दिवस आहे का तुमचा खाडा? सारखं तू मी तू मी तू मी तू मी, तुम्हाला काय वागायचंच कळलं नाही तर.
आता कशामुळे तुम्ही होतंय ते बी तुम्हाला माहित आहे की आई.
कशामुळे होतंय काय होतंय, छकला उगं संशय काय तर घेत बसायचं आणि उगं डोक्याला दुसऱ्याला ताप
आता व्हिडिओ काढलाय आई तुमच्या देखतच मी.
अगं हिडो काढलं मग हिडो मधलं काय बघित बघितलंच तर तिथं, म्हणून काय तुला खरं वाटलं काय ते?
कोण बोलत असेल काय त्याला उन्हा संध्याकाळचं उकडतंय म्हणून झोप येत नाही म्हणून बसतंय बोलत बघत का ती ती तीच काय करतंय कुठल्या पोरी संग बोलतंय काय हे चकले कानात किडा पाडायला लागली आमच्या बिन तो बी स्वतःच्या.
हे खोटं तर नाही ना पण आहे, खोटं तर नाही की.
कशानं खरं असेल ग चकले? काय काय
आता मी माझ्या डोळ्यानं बघितले की.
मम्मी बोलवते.
मम्मीला म्हणा आली थांब बसली बसू दे बाबा बसली मी.
अगं अगं सॉरी,
देवा देवा करू नको माझ्या मागे कर कसं लावू नको.
नाहीतर बाबा नाही तर बसवीन.
जा जातो नाही जा तिकडं. इथं आला मला दम द्या हीच राहिला होता.
मग काय तुम्हाला वाटतं काय मी जाईन म्हणून इथं? मी नसती जात.
जावा तुम्हाला जावा म्हणून सांगितले. तुमचं चार पाच वर्ष झालं हीच ऐकते. तुमचं आज चांगलं रुटीन होईल मग तुमचं आठ चार दिवसाला फुगाफुगी आठ चार दिवसाला फुगाफुगी ते आमचं डोकं किर व्हायला लागलंय. एकतर कसं आहे मी उगं गप्तर बसती पण ते घरात सासऱ्याला तर माहीत आहे असलं पटत नाही. हा मध्ये त्यांना शिव्या खाल्ले ते अशा तू काय तर सांगितल्या ना त्याच्याबद्दल तर ती पोरगं दोन तीन दिवस असं जेवलं नव्हतं. मध्ये बी असंच भांडण सारखं जर तुमचं ही किटकिट असेल तर ही नोगं डोक्याला ताप उगं बिनकामाचं की सासऱ्याचं डोकं नाही शान. आ तुम्ही पाच वर्ष झालं तुमचं हीच ऐकते तुम्ही हाय का का गुढी गुलाबी ना
आव पण आई ती भांडण वेगळं, ही भांडण कसलं हाय?
हा कसलं ती ती भांडण वेगळं तुमचं हीच कीर्तन ऐकते ती वेगळं आणि हे वेगळं मला तर काय वेगळं वाटत नाही. सारखं तुमचं हसून खेळून तर मला तुम्ही कधीच दिसला नाही. तुम्हाला काय जर सांगितलं का नाही छकले पण तुझ्या बी जरा सहनशीलता तुझ्याजवळ बी नाही. तू नुसती नाद लावी पुरगी. अजून बोललं म्हणजे का नाही बोललं म्हणजे परत मग लय म्हणायचं सासू बोलते ना अमकं करते.
आता ह्यात काय नाद लावे?
उगाच येतंय काम करून कष्ट करून त्याच्या मागं लागायचं आणि काय तर पुसपट काढायचं हसून खेळून परपंचानं असलं तर नाहीच तुझ्याकडे. बाबा काय
मग अजून काय करायला पाहिजे सांगा बरं फक्त.
बघा
ह्यांच्यासाठी किती काय केलं तरी त्यांनी माझ्यासोबत तसं केलंच.
आता काय केलंय तुमच्या दोघांच्या विचाराने केलंय न आता मला ह्यात ओढून काय उपयोग नाही. ती पोरग तर तवर तरी त्याला कडापासूनच मोबाईलचं हे याड आहे तर तुझा संशय तुला वाढलाय. मला तर तू काय म्हणते असं वाटत नाही. आणि तू सारखी टम झाल्यामुळे मग ती पोरग गप होतंय आणि तिची ती आपल्या मोबाईल मध्ये कसं
आता माझं टर्म व्हायचं काय कारण आहे त्यांना माहित आहे की
काय माहित आहे त्याला
कशामुळे टर्म झाली ती. त्यांनी पण सुधारायला पाहिजे मग ह्यांनी, जर वाटतं एवढंच तर त्यांना
काय माहित काय करत नाही ती सुधरायचं हे तुझ्या तुझ्या मानाचं तुला संशय लागलाय डोक्याला बसलाय. काय सुधारतंय सगळं आहे ते उलट करतंय काम खातंय पितंय येतंय. तूच त्याला काय हसून खेळून बोलायचं नाही सारखं तोंड फुगवून. अगं लग्नाला पाच वर्ष झालं तर तुमचं कीर्तन मी कधी तुम्ही असा नवरा बायको हसून आणि खेळून नाही. जेव्हा मी वाकून बघा तेव्हा ह्याचं तोंड इकडं आणि त्याचं तोंड तिकडं. अगं काय चाललंय लग्न करताना केले ते आता मनानं झक मारले त्यांना अजून परत आमच्या नावाची डांगे आम्ही काय म्हणलं का तरी अजून ह्या सासऱ्याला काय सुद्धा माहित नाही.
केलंय म्हणून तर आता पश्चाताप व्हायला लागलाय.
सासऱ्याला अजून ह्यातलं काय सुद्धा माहित नाही.
मी एवढं तरी बोलून दावते. ती बोलल्याचं नसतंय तिथं, मग मग झपाट असत्यात.
मला तर सांगूच वाटतंय मग तर.
सांगन लाव भांडणं बाप लेखात, मला काय करायचं, आपण तर थांबत नसतो भांडणं लागल्या. तूच सोडव, तू सांगते तर तूच सोडव त्याला, मारला बिरला.
बरं आम्ही इथनं लांब राहिलो तर तुम्हाला वाटते तर काही सुधरतेलं म्हणून?
आता जे तुझी तो बघायचं सुधरल का नाही सुधरल. आता मग जावाच पण शिकणं
उलटून त्यांना रिकामं झाले की
आहे का तुझं कुठं तर मन थिरी आहे का? व्हायला राहिलं तर असं होतंय, इथं राहिलं तर तसं होतंय. काय अगं येडी व्हायला लागली आणि दुसऱ्याला बी लागली याड लावाय.
इथं दबायानं जरा घरात तर बसते तर तिथं बसणार सुद्धा नाही.
काय बोलती छकली कोणास ठाऊक गाड्या, तुझी तुलाच कळतंय बघ आता सगळं. आ
उद्या घरात आणाय बसले तर मग आज फोनवर तर कॉन्टॅक्ट आहे, उद्या घरात आणतेल.
आता काय लय अवघड आहे बाबा तुझा मेंदू, तुझ्या डोक्याला डोकं काय लाग लागत नाही काय छकुले. तो सगळ्या काय गोष्टी मला विचारून तुम्ही केलेल्या नाही.
तुम्हाला होय म्हणले तर काय
कशाला?
राहायला तिकडं?
हा जातो म्हणतोय,
म्हणजे त्यांना मान्य आहे, मला मान्य नाही की. पण हे
पण तुम्ही जावा तिथून, त्याला मान्य असून तू बी जा.
कशा पाय जायचं, हे घर माझं बी आहे.
घर माझ्याचा घराचा कुठे विषय आहे, घराला लाव कुलूप पण जा, घराला कोण खात नाही. हे तुमच्या किटकिटी रोज ऐकाय कोण मोकळं नाही बघ. जावा बघा तिथं सुधारला तर सुधारला, जावा. तुला वाट
जाते, पण उद्या काय जर झालं तर त्याला तुम्हीच जबाबदार असणार,
माझं काय जबाबदार व्हायची कारण नाही बघ आता. तुम्ही काय माझ्या मला विचारून जबाबदारीने लग्न येऊ केले ती काय ते तुमच्यामध्ये पडायला म्या.
तुम्हीच व्हायचं, तुम्हीच बघायचं.
आ ओ
तुम्ही जावा म्हणताय ना, मग मी जाते, तयार आहे मी जायला. पण उद्या जर त्यांनी वेगळं काय केलं तर त्याला तुम्हीच फक्त जबाबदार.
हम्म. ते आपल्याला मध्ये घ्यायचं नाही कोणी, आपल्याला मध्ये दोघाच्या विचारानं केलंय ना, दोघाच्या विचारानंच बघायचं.
उद्या हानमार करायला सुद्धा भेटणार नाही तर
जे हानमार करायला ते तुझी तो बघायचं, ते मला काय
त्यावेळेस येणार आहे का तुम्ही सोडवायला?
सोडवायला काय आहे, तुझी चुकी नसल्यावर ना, चुकी असली तर सोडवीन, त्याला मारीन की मी बी. पण चुकी नसल्यावर तू बिन कामाचं तुझं ऐकून बसू का हे करत.
नाही, मी पण बघते, मी जाते ना आता.
जा जा, नको तिथं डोक्याला आमच्या ताप वगैरे काम. एक दिवस नाही आता पाच वर्ष झाली हीच ऐकते. मग काय आहे तर ह्या कुठानं आहे की मिटवत बसली.
ही करताय होय तरी.
मग काय आहे आ त्यांचं काय एक दिवस आहे का ह्यांचं ऐकून घ्यायला ग गारानं. तो आलाच बघ सासरा मा
नाही जाते मी आता इथनं, पण नाही सुधरू द्या, मग सांगते मी ह्यांना.
जा बघ आता तुझ्या हातात आहे, सुधरावाय लावायचा का कसा करायचा
हाय ना माझ्या हातात आता, मी माझ्या परीनं बघते,
बघ.
जाते मी.
जा.